काय दोन? दूध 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 दूधवर आलं. तापवलं की.
गार पाहिल्यावर एक टाकायला लागली.
किंवा काढा करत ठेवलाय. इकडं दूध तापत ठेवलंय आता आलेलं आणि इकडं चहा ठेवलाय माझ्यासाठी. इकडं हिची तयारी चालली आहे ज्यूस बनवायची. चिक्कू दिले होते आम्हाला, शेजारी झाड आहे चिक्कूचं, तिथलं चिक्कूचं. मी तर आता इकडं चिक्कूची साल काढायचं काम चालू आहे. ज्यूस द्यायचा आहे मुलांना करून, या लाडक्या पोरांना करून ज्यूस द्यायचा आहे. आणि ही बघा लाडकं आमचं दुसरं कसं कट्ट्यावर इकडे तिकडे करत आहे. तर आता माझा चहा पण झालेला आहे, दूध तापते. तर चहा पिऊन घेते, छान खारी खाणार आहे आज मी. आणि इकडे यांचा काढा करत ठेवलेला आहे. तर ह्यो काढा आटवायचा आहे भरपूर, म्हणजे एक कपचा अर्धा कपच करायचा आहे. तर आटू दे हा, आटेपर्यंत मी माझा चहा पिऊन घेते. तर शेजारी झाड आहे आणि झाड एवढं गच्च भरलं चिक्कून, एक पान दिसत नाही एवढं चिक्कू लागलं झाडाला. मग ते काय खात नाही, त्यांना कंटाळा आलाय खाऊन खाऊन. मग म्हणलं चिक्कू द्या की म्हणलं आम्हाला एकदा. सहज बोलून गेले मी आणि त्यांनी पिशवी भरून चिक्कू दिलता आणि कच्चं चिक्कू होतं. आणि चिक्कू रोज पिकाल तसं एक दोन एक दोन पिकते, तर ही दोघंच खाऊन टाकते. तर एकदम चार पाच चिक्कू पिकले ते. तर तुला ज्यूस करायचा आहे आता, ज्यूस करून पिणार आहे ते तिघंजण, मी चहा पिणार आहे. तर आणि आज रविवार आहे. तुम्ही सगळ्यांनी हा प्या प्या. आज रविवार आहे, संकष्टी आहे आज. आणि आज काय दुसरा बेत नाही, तर मी ठरवलं होतं की इडल्या करायच्या, पण नेहमीप्रमाणे मला इडलीच्या पिठानं धोका दिलेला आहे. तुम्हाला दाखवते काय झालंय. हो दाखव. चिक्कू पिकलेले दाखवतोय गोल्या आणि अभिज्ञा पण. तर पीठ बघा, एक तर एवढंसं पीठ झालेलं आहे आणि जरासुद्धा फुगलं नाही पीठ, त्यामुळे इडल्या कॅन्सल केलेत मी. आणि याचं आता उत्तप्पा करणार आहे. आणि काय काय झालं माहिती आहे का, काल तांदूळ बारीक करताना मिक्सर माझा बिघडला. मला दाखवते हे का, मिक्सर बिघडला आणि हे तांदूळ तसंच राहिले ते बारीक करायचं. मग मी काय केलं, हे तांदूळ वाळवायला ठेवले ते. आता तांदूळ वाळलं की मग ह्याचं पीठ करायचं आणि आपल्याला पाहिजे त्यावेळी फक्त पाणी टाकून भिजवायचं आणि त्याच्या इडल्या करून खायच्या.
चिकू ज्यूस.
तुला पण पाहिजे? देऊया. आता गोलू पण आलाय चहा मागायला, गोलूला पण चहा दिला पाहिजे. आता परत रुसून बसतोय आमचा गोलू, तुम्हाला नाही माहिती गोलूची करामत. इकडे पद्धतशीरपणे काम केलेलं आहे चिक्कू ज्यूसचं.
आणि इतका चिक्कू गोड लागतोय की नाही काय विषयच नाही चिक्कूचा, एकदम साखर सारखाच आहे, है की नाही?
विषयच नाही.
गार करू का गरम करू? गरम. मग हे गरमच आहे की. आता यांचा काढा पण तयार आहे, तर एक कपचा अर्धा कप केलेला आहे. आणि ज्यूस करायला भांड्यात गेलाय चिक्कू मिक्सरच्या. आम्ही ज्युसर मागव तेच की ज्युसर मागवला होता आम्ही.
ज्युसरच्या.
हा ज्युसर आहे इथं बघा. आणि हा मिक्सरचं पण काम करतोय ज्युसर. पकडा की चहा.
अरे खा की.
ज्यूस तयार झालाय आणि ज्यूससाठी आम्हाला धडपड करायला लागते बघा. तिथं नेऊन ठेवायला लागते. वर स्विच आहे, त्या स्विचला चालू होतंय. आणि इकडे यांचं काय चाललंय बघा दोघांचं. ह्या नुसतं दमवायचं काम असतं दोघांचं. तर ज्युसर तयार आहे, हे ज्यूस तयार आहे. तर कसा झालाय, टेस्ट कशी आहे ही पिल्याशिवाय कळणार नाही. ज्यूस तयार आहे चिक्कूचा. कसं लागतंय गोलू सांग मला. चमच्यानं प्यायला नाही, चमच्याशिवाय येणार नाही ती.
येणार नाही का?
हा घट्ट झालाय लय.
घट्टच होतो चिकूचा.
गोलू कसा आहे? मस्त आहे नाही? नुसता चिक्कू ज्यूस वाटना म्हणून बघा यांचं काय चाललंय इकडं. बदाम कापून टाकायला आहेत चिक्कू ज्यूसमध्ये. आता आता हा ज्यूस हेच पिणार आहेत, मी काय पिणार नाही ज्यूस आता. माझं पोट उगाच भरलंय, खारी खाल्ले मी.
आपण काय पिणार नाही आपण.
मग कशाला करायचा ज्यूस लगेच?
करायचं नाही. करावं.
कसं आहे बायकोची सेवा. आता ज्यूस काय पिणार नाही म्हणताय ते ही. इकडे आता कांदा घेतलाय, टोमॅटो घेतले, मिरची घेतली, कोथिंबीर काय माझ्याकडे नाही, म्हणजे आहे पण ती पिवळी झाली आहे कोथिंबीर. तर उत्तप्पा करणार आहे नाश्त्याला. उत्तप्पा खाऊन जाणार आहे कुठे तर फिरायला बाहेर. आता जायचं ना?
तर इकडं नारळ सोलायचं चाललंय आणि ह्यांना लागलंय बघा, कसं लागलेलं आहे. कुठलं काम सांगितलंय का तर लागून घेते ती.
आमचं सांगितले.
मग काम करताना नारळ फोडताना तुम्हाला किती वेळा लागला असं आतापर्यंत?
सोलताना लागलं, पडताना.
सोलतानाच की स्क्रू ड्रायव्हर लागतोय नेहमी. शिडीच काढली नारळाची आता. कसं आहे कुकुर टॉमी आमचा, नुसता लांबनं बघतो माझ्याकडं. आता इथं कांदा, टोमॅटो, मिरची चिरून झालेला आहे आणि माझ्या मनासारखं काय पीठ झालं नाही, त्यामुळं माझ्या पण जरा नाराज झाले. आता ह्याचं थोडं पीठ बाजूला काढणार दुसऱ्या पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये उत्तप्पा करायचा. त्याचा पहिला हे ज्यूस पिऊन घेते, ज्यूस खराब होईल नाही तर परत. आणि दुसरं कोण पिणं झालंय, गोंधळ पण का ज्यूस तसाच ठेवलाय आणि निघून गेलाय, त्यामुळे आता हे मलाच प्यायला लागणार आहे, सगळं संपवायला लागणार आहे. आणि आमचं बारकं बाळ बघा कसं बसलंय बार सायकलवर. <laughs> बाळ झालंय आज, आज बाळ झालंय. तर पोरांना जरा गोड बोललं की पोरं खुश होते. आणि सायकल ती अभिनयाची सायकल आहे, तिला तिचा पहिला बड्डे होता ना त्यावेळी तिला गिफ्ट आलेली आहे सायकल. तर गोंधळ बघा ज्यूस तसाच ठेवलाय अर्धा ग्लास आणि अजून एक ग्लास आहे तो आता मी पिणार आहे. हा राहिलेला आहे तो त्यांना प्यायला सांगणार आहे. मी काय पिणार नाही, एवढं पोट गच्च होईल माझं. उत्तप्पा खायचा आहे मला, उत्तप्पा मला भरपूर आवडतोय. आणि इडली खायची होती पण काय इडली तर होणार नाही ना पिठाची, लय पीठ कठीण आहे, फुगलंच नाही. हलकं पीठ झालं पाहिजे तर इडली ती अशी हलकी फुलकी होते. आणि ह्या पिठाची इडली करून चालणार नाही, कारण खराबच होणार आहे ती इडली, कठीण होणार, खाऊ वाटणार नाही. त्यापेक्षा मग न केलेली बरी इडली. फोडलाय नारळ खराब निघालाय नासका, आम्हाला देव पावलाय. दुसरा दुसरा नारळ फोडून बघूया आता. नारळ सगळं खराब निघलं दोन्ही पण, टाकून दिलं मग. तर आता चटणी कॅन्सल केल्या कारण नारळ दोन्ही पण खराब निघले ती. आणि या भांड्यामध्ये मी थोडं पीठ घेऊन मिक्स केले कांदा, टोमॅटो, मिरची आणि मीठ पण टाकलं याच्यामध्ये. आता मग याचं उत्तप्पा करायचं. आणि इकडे एवढं पीठ ठेवलेलं आहे, हे पीठ संध्याकाळपर्यंत चांगलं फुगतंय. मग ह्याचं काय तर बघू संध्याकाळी काय करायचं, आप्पे करायची थोडीशी. ह्या मिरच्या टाकून देते, त्या काळ्या झाल्या त्यांना भुरा पण लागलाय मिरच्यांना. पिशवी कचऱ्यात. तर आता ह्याच्यामध्ये मीठ हे सगळं टाकून झालेलं आहे. तवा आपण ठेवला आहे, तव्यात पण तेल टाकले. तर आपण उत्तप्पे करूया.
दाखवून ठेवलंय. आता 5 मिनिटानं काढूया बाहेर. आता हे भाजले बघा, तरी जाळी पडली नाही, कारण की पीठ फुगलं नाही, त्यामुळं काही जाळी पडणं झाल्या आणि नाही चांगलं लागणार हे आता खाल्लं तरी.
नाही.
पण आता इलाज नाही त्याला, खायचं तर आहे, दुसरं काय केलं नाही मी खायला.
आता पोटासाठी खायचं, चवीसाठी नाही खायचं.
दुसरं काय केलं नाही मी खायला, हे खायला लागणार आहे आता.
तेच की मग, आता पोटासाठी खायचं, चवीसाठी नाही.
हे पण चांगलं लागतंय तरी. हम ह्याच्याबरोबर खा.
चटणी आहे ती.
उताप्याबरोबर खायची चटणी.
तिखट आहे, तिखट.
तर हे हे पीठ आहे नाही फुगलं नाही, म्हणजे असं फर्मेंट झालं ना चांगलं, लय भारी जाळीदार होत होतं, पण चवीला चांगलं लागतं. तर आता घेते ह्यांना खायला एक एक ताटत आहे. बोलायला कसं काढलं असं आहे, प्रोसेस लय फास्ट आहे गोलूची.
अभी इसके साथ कुछ तो दे.
शेंगदाण्याची चटणी करायची होती, पण शेंगदाण्याचं कूट संपलंय आणि दुसरी चटणी शेंगदाण्याचं कुटाचं म्हणलं तर मिक्सर बंद पडलाय.
हा, याला म्हणायची तयारी, तयारी म्हणायची याला.
आता ह्याच्यावर भागवायला लागणार आहे उत्तप्पा आणि शेजवान चटणी या सगळ्यांनी नाश्ता करायला. सगळ्यांचा उत्तप्पा खाऊन झालेला आहे आणि अभिज्ञा गोलीला आंघोळ करायची राहिली होती, तर ती त्यांना गोलीला आंघोळ मी घातलेली आणि अभिज्ञा आंघोळ करायला लागलेली आहे आता. आणि मला भूक लागले, कारण की सकाळी चिक्कू ज्यूस पिलता, त्यामुळे मी उत्तप्पा सकाळी खाल्लाच नव्हता. तर आता आम्ही उत्तप्पा खाणार आहे. आता वाजले 11:15. तर माझ्यासाठी मी उत्तप्पा एक दोनच करून खाणार आहे, कारण की नंतर मग उठवायचं ठरलं तर मग <laughs> त्यामुळं पोट मोकळं ठेवायचं जरा. तर.